नमस्कार मैत्रिणींनो, नंदिनी रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे मैत्रिणींनो. तर चला मैत्रिणींनो, आज आपण काय बनवत आहेत तर ते तुम्हाला मी दाखवते. आज बघा आपण मस्त अशी काळी डाळ बनवणार ही उडदाची. तर आज उडदाची काळी डाळ आपण बनवत आहोत. तर त्या उड उडदाच्या उडदाच्या डाळीमध्ये आपण हरभऱ्याची डाळ मिक्स करणार आहोत. तर आज आपण उडदाची आणि हरभऱ्याची मिक्स डाळ ही बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी आपण काय काय साहित्य घेतले मी ते तुम्हाला दाखवत आहे. तर बघा त्याच्यासाठी आपण काय काय साहित्य घेतलेलं आहे. मिरच्या, दोन कांदे, दोन टमाटे आणि हे लसण आणि अद्रक हे साहित्य आपण त्या डाळीसाठी घेतलेले आहे. कढीपत्ता. तर आपण साधी सोपी आज उडदाची डाळ आपण कशी बनवता मी तुम्हाला दाखवते. सर्दी पडशासाठी खूप चांगलं असतं ही डाळ बनवली ना, थोडी रस्सा जरी फेलं तरी खूप छान लागतो. तर आज आपण मिक्स अशी उडदाची डाळ आपण बनवणार आहोत. त्याच्यासाठी काय काय लागलेले साहित्य तुम्हाला मी दाखवले आहे. तर आता सर्वात प्रथम आपण बघा काय करणार आहोत मैत्रिणींनो. तर आता आपण सर्वात प्रथम आहे ना, तर ह्या डाळीमध्ये ही डाळ मिक्स करणार आहोत हरभऱ्याची उडदाच्या डाळीत अशी. हे बघा अशी मिक्स करणार आहोत आणि ही मिक्स डाळ आपण धुवून घेऊन शिजत लावणार आहोत. एक कांदा टाकून त्याच्यात हे धुवून घेऊन एक कांदा टाकून शिजत लावणार आहोत. बघा आता पहिले प्रथम धुवून डाळ टाकल्यानंतर कांदा वगैरे टाकल्यानंतर हे बघा याची पेस्ट बनवणार हिरव्या मिरच्या आणि लसण आणि अद्रक याची पेस्ट आपण बनवून घेणार आहोत. एक कांदा आपण या डाळी शिजताना टाकणार आहोत. प्रथम आता डाळ धुवून घेते, कांदा त्याच्यात टाकून देते शिजताना, टमाटे बी त्याच्या शिजताना टाकणार आहोत. तर आता कसे शिज शिजवता मी ते तुम्हाला दाखवणार आहे, शिजत टाकताना तुम्हाला दाखवते. तर आज आपली साधी सोपी रेसिपी आहे मिक्स डाळ, हरभे हरभऱ्याची आणि काळी डाळ मिक्स करणार आहोत. तर चला आता मी डाळ डाळ धुवून टाक. तर हे बघा मैत्रिणी, आपण डाळ असे स्वच्छ आणि धुवून घेतलेले आहे. त्याच्यासाठी कांदा आणि टमाटे कापलेले आहे. तर आपण डाळ आता शिजत टाकणार आहोत. हे बघा कुकर ठेवलेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण ही डाळ टाकणार आहोत शिजायला. त्याच्यामध्ये बघा हे टाकणार आहोत आणि पाणी शिजायला टाकणार आहोत.
त्या एक हरामखोर.
तर हे बघा मैत्रिणी, आपण इथं डाळ शिजत घातलेली आहे, तर वरूनच कांदा टाकलेला आहे कच्चा आणि कच्चेच टमाटे त्याच्यामध्ये डाळ शिजताना टाकलेले, कारण का डाळ शिजताना टाकलेले याच्यामध्ये डाळीमध्ये शिजल्यावर अर्क उतरतो टमाट्याचा आणि कांद्याचा आणि छान अशी डाळ लागते. तर आज आपण साध्या सोपी हिरव्या मिरच्यात अशी डाळ करणार आहोत. लसण घेतलेला आहे, त्याच्यामध्ये ह्या हिरव्या मिरच्या मी घेणार आहे, त्या निसून घेणार आहे. काय काय घ्यायचं ते तुम्हाला दाखवते. याची पेस्ट करायची आहे आपल्याला डाळ शिजूपर्यंत. आता डाळ आपली शिजत आहे. तर हे बघा मैत्रिणी, आपण ती काळी डाळ मिक्स केलेली आहे ना उडदाची आणि हरभऱ्याची, त्याच्यासाठी हवा ही याची पेस्ट आपण करणार आहोत. तर हवा त्याच्यासाठी काय घेतला, लस लसण घेतलेला आहे, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, थोडे जिरे घेतले आणि थोडेसे हे धणे घेतलेले आहे आणि हे अद्रक आणि थोडंसं खोबरं असं किसून घेतलेलं आहे. तर हे बघा, हे साहित्य आपण हे पेस्ट करण्यासाठी घेतलेलं आहे. तर हे तुम्हाला दाखवलं, झणझणीत आणि चमचमीत अशी मस्त डाळ होते. थंडीच्या दिवसात चांगले असते ही उडदाची डाळ खायला, शरीरासाठी बी आरोग्यासाठी खूप चांगले असते. तर आता आपण याची पेस्ट करणार आहोत, दळून घेणार आहोत सर्व एकत्र करून.
सॉरी, आम्ही वर गेलो, विसरून गेलो बघ ते द्यायचं.
चला हे बघा, हे अद्रक हे जे आहे ना आता हे त्याच्यात मिक्स करणार आहे कोथिंबीर. आता ही पेस्ट आपण एकत्र दळून घेणार आहोत. तर ही बघा, ही पेस्ट आपण आता सगळे दळून घेणार आहोत. तर ही तुम्हाला दाखवले, आता मस्त दळून घेते, कशी एकत्र करते ते तुम्हाला दाखवत आहे. तर बघा, सर्वप्रथम मीठ घेतलेलं आहे. आता हे सर्व याला काय म्हणायचं, मसाला. हा मसाला आता मी सर्व काही दळून घेते मिक्सरमध्ये बारा बारा. तुम्हाला पाट्यावर वाटून दाखवला असता, पण पाट्यावर बोललं लवकर वाटत नाही आहे, तर मिक्सरवर रपसप असं मस्तपैकी आता दळून घेते. हे बघा, आपल्या उडदाची डाळ शिजत आहे चांगली मस्त अशी पेस्ट आता मी दळून घेणार आहे. बघा आता डाळ आपली मस्त खमंगाशी शिजत आहे. हे बघा, छान अशी पेस्ट आपण दळून घेतलेली आहे, हिरव्या मिरच्या, लसण आणि जिरे आणि धणे, त्याची मस्त अशी पेस्ट आपण दळल्या दळलेली आहे. त्याच्यात थोडी कोथिंबीर टाकून तर अशी पेस्ट आपली मिक्सरवर दळून घ्यायची, कारण काही पाट्यावर वाटतात, तर आपल्याकडे पाटा नाही तर आपण मिक्सरवर दळू, ज्यांच्याकडे पाटा आहे ते पाट्यावर वाटतील, गावाकडचं पाट्यावरच वाटतात. अशी ही पेस्ट आपली तयार झालेली आहे. कढीपत्ता घेतलेला आणि आता ह्या आपल्या डाळीची एक शिट्टी होत आहे. आता खमंग अशी डाळ आपली शिजत आहे. डाळ शिजल्यानंतर आपण मस्त फोडणी देऊया, झणझणीत चणचणीत अशी मस्त चमचमीत डाळ करूया. अशी डाळ तुम्ही बनवून बघा, खाऊन बघा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करायची विसरू नका. बघा मैत्रिणींनो, किती छान असा भात झालेला आहे. बघा एकदम मस्त असा भात आपण याच्यावर केलेला आहे, मोकळा मोकळा असा छान भात झालेला आहे डेचकीमध्ये. इकडं डेचकीमध्ये आपला त्या डाळीसंग खाण्यासाठी भात तयार झालेला आहे. असा मस्त असा इकडं डाळ आपली मस्त कुकरमध्ये शिजत आहे.
डाळीवर भात खूप छान लागतो. तर आता डाळ आपली आपण बनवणार आहे मिक्स कुकर बंद करून. डाळ आपली झालेली असेल चांगली अशी मस्त. हे बघा अशी मस्त पेस्ट आता दळून घेतलेली आहे. आणि हा एरवेचा मसाला घेतलेला आहे आपण. आणि त्याच्यावरती हे लाल टाकावं लागेल, लाल तिखट आणि थोडीशी हळद आणि मीठ लागेल आपल्याला. तर आता कढीपत्ता आपण टाकणार आहोत. हे बघा पातेलं ठेवलेलं आहे. आता हे पातेल्यात बघा आपण, अरे बापरे, ओ बाई माझं सॉरी मित्रांनो, पा हे बघा गागल्याबद्दल याच्या सॉरी. हे बघा आपल्या आता ही पेस्ट तयार झालेली आहे मस्त अशी. आणि हे आपलं मीठ लागणार आहे, हळद लागणार आहे आणि हे लागणार आहे लाल तिखट आणि त्यासाठी एरवीची पुडी आणि हा मसाला. आता आपण याच्यात जो तुम्हाला किती लागतं तेल त्याप्रमाणे तुम्ही ते तेल टाकायचं. आता याच्यात आपण कढीपत्ता टाकणार. आता कढीपत्ता असा मस्तपैकी चमक भरणार हे होणार आहे. तर आता हे बघा असं मस्तपैकी हे टाकून द्यायचं. हे लाल तिखट टाकायचं, थोडं मीठ टाकायचं आणि असं मस्त असं खमंग असा मस्त मसाला हा हलवून घ्यायचा आहे. आता ही बघा कशी मस्त हिरवीगार अशी हिरवसर म्हणजे अशी ग्रीन कलरची अशी मस्त डाळ बनते आपली. असा मस्त फ्राय करून घ्यायचा हा मसाला, म्हणजे चांगला परतून घ्यायचा, फ्राय म्हणजे परतून घ्यायचा आहे. तर आता हे आपण परतून घेत आहे मस्त असा छान असा खमंग असं ते पेस्ट आपण परतून घेतलेले आहे. आता आता आपण डाळ बघूया आपली कशी शिजली काय शिजली. हे बघा मैत्रिणी मस्तपैकी अशी आपली ही डाळ शिजलेली आहे. हे बघा हरभऱ्याची आणि उडदाची डाळ त्याची अशी मस्त घटून घ्यायची चांगली अशी, या याने अशी घटून घ्यायची. घटून म्हणजे चांगली बारीक अशी चमच्याने चुरगळायची, म्हणजे बारीक करायची अशी. टमाटे टाकेल होते ना आपण, ते बी बारीक होतात त्याच्यात. बघा आपला मसाला कसा मस्त शिजलेला आहे. मटणा मटणाच्या भाजीला काय करते अशी मस्त काळी डाळ पिवळी डाळ बनती मठाची, याची आपली उडदाची आणि हरभऱ्याची डाळ, म्हणजे चण्याची आणि उडदाची. ते बघा किती मस्तपैकी आता हे चांगलं गदा गदा मसाला शिजू राहिला आहे.
डाळ अशी छान शिजलेली आहे आपली बघा मस्त. आता आपण अशी बारीक बारीक करून घेऊया डाळ. तर ती चांगली तरी आलेली आहे, चांगला चांगले शिजलेले आहे. तर आपण आता डाळ ह्याच्यात सोडणार आहोत. आता आपण डाळ हे टाकले, मस्त असा मसाला हलवून घेऊया. मस्त अशी डाळ फ्राय करत आहोत. थोडं मसाल्याचं आता आपण हे मसाल्याचं पाणी टाकूया. डाळ गरम पाणी बरं का, ते मस्त हलवून घोटून घेऊया. अशी चांगली घोटायची. घोटल्यामुळे भाजी आणि डाळ अशी मस्त होते, खमंग अशी डाळ लागते. तर ह्या पद्धतीने अशी डाळ बनवायची. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. काळी डाळ बनवली आहे आपण, उड उडदाची डाळ आणि हरभऱ्याची डाळ अशी मिक्स बनवलेली आहे. तर ह्या पद्धतीने तुम्ही बनवा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. हे बघा कशी शिजते, कशी तरी आलेली अशी मस्त डाळ. आता आपण डाळ थोडी उकळून देणार आहोत. डाळ अशी मस्तपैकी आपली झालेली तयार आहे पहा. अशी चांगली घोटून घेतलेली आहे, डाळ तयार झालेली आहे. अशी मस्त खमंग आणि अशी मस्त डाळ बनवा, खाऊन बना खाऊन बघा, बनवून बघा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा मैत्रिणी. सबस्क्राईब करायचं विसरू नका. साध्या सोप्या आपल्या रेसिपी आहे मैत्रिणी. तुमच्यासाठी मी साध्या सोप्या रेसिप्या घेऊन येत आहे दुसरे परत. भात किती छान झालेला आहे, पातेल्यात भाजी किती छान झालेली आहे, डाळ फ्राय, काळी डाळ आणि त्याच्यात हरभऱ्याची डाळ मस्त झालेली आहे. हे बघा छान अशी मस्तपैकी झणझणीत आणि चमचमीत अशी मस्त उडदाची डाळ, हरभऱ्याची डाळ मिक्स करून आपण ही डाळ बनवलेली आहे. तर या पद्धतीने तुम्ही बनवा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.